मटन पचल कले अॻे आशे कुझु आ टेशन एवल बार गब बस गब्बर सात शांत हो शांत हो ये बात रोबी आता, शान्त ओ, शान्त ओ, नकस। आता कर अत दूसरी बार को कर चिल्ला तेरा कर की दाग दे आवा दूसरी के लिए मनुतरी मेली ये निमाजी सत्ती पर मोटी ची कजाकी

दादा हे दादा आता बस झालं पोटात हात पडली आहे का नाश्ता नाही अर असं काय करतोय या देवाणी चल उचललं बरं का आम्हाला तिरडी अहो उचला पण गेली, बघाई केली